नमस्कार. आता जानकी म्हणते गणपती बाप्पा मोरया. मग सगळे तिच्या मागणं म्हणतात गणपती बाप्पा मोरया आणि गणपतीच्या डेकोरेशनची तयारी सुरू केलेली असते. इकडे सगळेजण गणपतीच्या डेकोरेशनची तयारी करत असताना तिकडे आजीबाई ही आता ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि बघते तर काय, ऐश्वर्या गपचूप बसलेली असते. आजी म्हणते, काय गं ऐश्वर्या, अशी गपचूप बसूनच राहणार आहेस का तू? का तू काही मदत वगैरे करणार आहेस? त्यावर ऐश्वर्या म्हणते, कशाला? त्यानंतर आजी म्हणते, अगं तुझ्या लक्षात येत नाही का, गणपती आलेत, गणपतीच्या तयारीला तुझी काय हातभार लावायचा आहे की नाही? त्यावेळी ऐश्वर्याच्या लक्षात येतं की आजींनी काय सांगितलंय. ऐश्वर्या आता खाली येते, बघते तर काय, सगळेच गणपतीची डेकोरेशनची तयारी करत आहेत. ऐश्वर्या चिडते, रागावते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं थांबवा, ह्या घरात आता गणपती साजरा होणार नाही. तुम्हाला माहिती आहे ना, आता सारंग ह्या घरात राहिलेला नाही. सारंग आत्ताच गेलेला असताना तुम्ही या घरात गणपती कसा काय साजरा करू शकता? आता ऐश्वर्याकडे सगळेच बघत असतात. तिथे सारंगसुद्धा डोक्याला फेटा बांधून शेतकऱ्याचं रूप घेऊन दाढीबिडी लावून आलेला असतो. हातात टोपले असते, तो सुद्धा ऐश्वर्याकडे बघत असतो. सगळेजण आता ऐश्वर्याकडे बघत असतात आणि सुमित्रा पुढे येते आणि सुमित्रा म्हणते, काय गं ऐश्वर्या, तुला जर त्रास होणार असेल ना तर आपण गणपती साजरा नाही करायचा. पण मला असं वाटलं होतं सारंग आपला आत्ताच गेलाय आणि सारंगला गणपतीची खूपच आवड होती, म्हणून आपण गणपती साजरा करूया. आता हे सगळं बोलून दुखी झालेली सुमित्रा आता तिच्या खोलीत जायला निघते. त्यावेळी जानकी म्हणते, आई पण मी काय म्हणते? त्यावेळी सुमित्रा म्हणते, हे बघ जानकी, जर ऐश्वर्याला त्रास होणार असेल तर आपण हा सण न साजरा केलेलाच बरा. असं बोलून आता सुमित्रा आतमध्ये जात असते. ऐश्वर्या आता तिच्याकडे बघत असते. ऐश्वर्या मनात म्हणत असते, जे मला पाहिजे तेच झालेलं आहे, आता गणपती या घरात साजरा होणार नाही. असं बोलून आता ऐश्वर्या तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये गेलेली असते. सारंग आता चार पावलं पुढे येतो. सुमित्रा तिच्या रूममध्ये असते. आता तिथे असते जानकी, ऋषिकेश आणि घरातील सर्वच. आता सारंग म्हणतो, वहिनी मी काय म्हणतोय, आपण आता हा गणपती साजरा करणार होतो आणि या गणपतीतच आईची आणि माझी भेट होणार होती, पण आता हा गणपती साजरा करायला आईचीच परवानगी नसेल तर कसं काय होणार? त्यावेळी जानकी म्हणते. त्यानंतर जानकीच्या म्हणण्याप्रमाणे सारंग आता फुलवाला बनून सुमित्राच्या रूममध्ये जातो आणि सुमित्राला सांगतो, आई मी तुझाच सारंग आहे, आणि आपलं रूप दाखवतो आणि म्हणतो, ह्या ऐश्वर्याने आपली सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर केलेली आहे, त्यामुळेच जानकी वहिनी, ऋषिकेश दादा, आम्ही हा सगळा प्लॅन केलेला आहे मी गेल्याचा. आणि आता हे सगळं समजल्यामुळे सुमित्रा म्हणते, ठीक आहे, काही हरकत नाही. आता सुमित्रा बाहेर येते आणि जोरजोरात ऐश्वर्याला हाका मारू लागते. ऐश्वर्याला हाका मारून बोलवते आणि म्हणते, मी काय म्हणते ऐश्वर्या, अगं तुला त्रास होतोय हे खरं आहे, पण एक गोष्ट लक्षात घे, आपल्या सारंगला गणपती खूप आवडायचा, म्हणून आपण गणपती आणायचा.
आता सुमित्राचा निर्णय ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या विचार करू लागते, असं काय झालं? म्हातारी तिच्या रूममध्ये गेली आणि लगेच पलटी मारली. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.